नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आज इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शने करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमदादा सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, विशालसिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या आंदोलनामध्ये आमदार रोहितदादा पाटील यांनी विधानसभा सदस्य उपस्थित होते. या जनआंदोलनाला तीव्र रूप देण्याचे ठरले आणि त्यासोबतच जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात प्रत्येक गावागावात जाऊन या विधेयकाबद्दल जनजागरण करून लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या संस्था, संघटना आणि लोकप्रतिनिधींना, समाजसेवकांना बांधून ठेवण्याचे हे विधेयक आहे आणि हे विधेयक मंजूर न होता या विधेयकाला वेळीच नामंजूर केलं गेलं पाहिजे असा ठराव एकमताने यावेळेस करण्यात आला. त्यासोबतच शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. लोकसंदेश जिल्हाप्रमुख अभिजित शिंदे, सत्तर सहासष्ट सेहेचाळीस सत्याहत्तर नव्याण्णव.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे जे लोकशाहीच्या मूल्यांवरती घात करणारं विधेयक महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणलं गेलं, त्याचा विरोध करण्यासाठी सांगली जिल्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आज सांगली येथे गांधी पुतळ्याजवळ आम्ही उपस्थित होतो. यामध्ये या विधेयकाचं हे विधेयक महाराष्ट्राचं नुकसान कशा पद्धतीने करू शकतं, किंबहुना महाराष्ट्राला प्रगतीकडून अधो अधोगतीकडे कसं नेऊ शकतं, या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे विधेयक आणि या विधेयकाचा तोटा पोहोचवण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. येत्या काळामध्ये या विधेयकाला विरोध म्हणून जनचळवळ उभा करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे आणि लोकांमध्ये जास्तीत जास्त जाऊन या हे विधेयक त्यांच्या अधिकारांवरती कशी गदा आणू शकतं या संदर्भामध्ये जनचळवळ उभा करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
सरकार आत्तापासूनच काळजी घेत असेल आणि तसं जर का सरकारनं केलं तर सरकारनं अमेरिकेचं उदाहरण घ्यावं. फार काळ जनतेला दाबून ठेवता येत नाही. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षावरच्या घरावर पण लोक जाऊ शकतात, हे सरकारनं भान ठेवावं. अधिक जनतेला, विरोधकाला दाबायचा प्रयत्न करू नये. हा देश लोकसंविध लोकशाहीचा व संविधानाने बनलेला देश आहे. लोकांना त्यांचे हक्क व न्याय मांडण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. या विधेयकामुळं सर्वसामान्य जनता, गरीब जनता हेच वेठीस धरले जाणार आहेत. आणि मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की सर्वसामान्य जनतेसाठी महाविकास आघाडीच्या व सर्व घटक पक्षांनी त्या सोबत असणाऱ्या त्या विधेयकाला जास्तीत जास्त जनतेपर्यंत जाऊन विधेयक विरोध करावा, भागामध्ये चौकामध्ये बैठका घ्याव्यात, या विधेयक नेमकं काय आहे याची माहिती द्यावी. आताच लोकांच्या मध्ये अल्पसंख्याक अंतिम मान्यता दिली नाही. मी महाविकास आघाडीच्या सांगली जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की एक सह्याची मोहीम आपण सुरू करावी राष्ट्रपतीच्या नावे, जेणेकरून राष्ट्रपती त्याची महाराष्ट्रातून सह्याची मोहीम सुरू होईल आणि त्याची दखल घेऊन या विधेयकाला मान्यता देणार देणार नाहीत. जनसुरक्षा विधेयक असं गोंडस नाव देऊन जनसुरक्षाचं रक्षण करण्याऐवजी जनतेचं भक्षण करण्यासाठी हा आणलेला कायदा उद्या शासनाला वाटलं की हे आंदोलनामुळं समाजामध्ये शांता व सु शांतता व सुव्यवस्था बिघडणार आहे तर लगेच सरकार या आंदोलनाला परवानगी देणार नाही, आपल्याला सगळ्याला अटक करू शकतं, त्याला जामीन नाही, सहा महिने एक वर्ष कारागृहात ठेवू शकतं. असं हे विधेयक आणलेलं आहे. या विधेयकाची आवश्यकता नसताना सरकार का घाबरलं मला माहीत नाही. कदाचित शेजारी राष्ट्रामध्ये नेपाळ, श्रीलंका, बांगलादेशमध्ये परिस्थिती
खरं तर आज या सांगलीच्या स्टेशन चौकामध्ये महाविकास आघाडी आघाडीच्या वतीनं जनसुरक्षा कायदा जो आलेला आहे त्याच्या विरोधात धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही घेत आहोत. हा जनसुरक्षा कायद्या आंदोलनात कायद्याच्या विरोधात जे काही धरणं आंदोलन आम्ही करीत आहोत त्याचा उद्देश एकच आहे की हे जो काही जनसुरक्षा कायदा आहे याला फार मोठं गोंडस नाव दिलेलं आहे. हा जनसुरक्षा कायदा नसून हा जनभक्षण कायदा या ठिकाणी आल्याचं आमचं ठाम मत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून कष्टकरी गोरगरीब जनतेवर हे सातत्यानं अत्याचार अन्याय होत आहे आणि या जनसुरक्षा कायद्याच्या अन्वये कोणीही कुठेही आवाज उठवायचा नाही, आवाज दाबण्याचं काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी जे काही संविधान, त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं धोरण या सरकारचं आहे, याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो.
आज सांगली जिल्ह्याच्या इंडिया आघाडीच्या वतीने सांगलीच्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये एकत्रित एक आंदोलन करण्यात आलं. ते जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणार होतं. जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणं हे काम ह्या स्वतःचा हक्क अबाधित ठेवण्यासाठीच आहे. त्यासाठी सर्व पक्ष मिळून एकत्र येऊन हे आंदोलन घोषित करण्यात आलं. भ्रष्टाचाराचा अड्डा आणि पक्षाचा अध्यक्ष नड्डा अशा पद्धतीचाच देशभर कारभार सगळीकडे चालू आहे. जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून संविधानानं दिलेले अधिकार त्याची पायमल्ली होत आहे आणि ह्या कायद्याच्या रूपानं एक प्रकारची हुकुमशाही लादण्याचं काम या फडणवीस सरकारनं आणि मोदी सरकारनं चालवलेला आहे. अघोषित आणीबाणी या राज्यावर, देशावर लावलेली आहे. त्याला विरोध म्हणून आज इंडिया आघाडीच्या वतीनं या चौकामध्ये जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाची व्याप्ती इंडिया आघाडीच्या वतीने वाढवण्यात येत आहे आणि जिल्हाभर गावागावात जाऊन हे आंदोलन वाढवण्यात येईल अशी घोषणा आज इंडिया आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे.